राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार अकरा जानेवारीपासून आचारसंहिताही लागू करण्यात आली आहे. या काळात होणाऱ्या प्रचारावर राज्य निवडणूक आयोगाची पथक व कॅमेऱ्याप्रमाणेच आता सोशल मीडिया, माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीने हायटेक प्रचार करणाऱ्यांवरही आयोगाची सिटीझन ऑन पॅट्रोल मोबाईल ॲपद्वारे नजर असणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने आचारसंहितेच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवण्यासाठी आणि प्रचारातील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कॉप हे ॲप तयार केले आहे. याद्वारे नागरिकांची उमेदवारांच्या आणि राजकीय पक्षांच्या निवडणुकीतील प्रत्येक हालचालींवर नजर राहू शकेल. नागरिकांना काही गैरप्रकार आढळल्यास छायाचित्रासह त्याची माहिती तात्काळ निवडणूक आयोगाकडे तक्रार स्वरूपात नोंदवता येणार आहे. त्यामुळे आचारसंहितेत समाज माध्यमांमधून प्रचार करणाऱ्यांवर मतदार ॲपद्वारे नजर ठेवता येणार आहे. पैसे, भेटवस्तू किंवा सवलतींच्या कुपनचे वाटप, घोषणा व जाहिराती, भित्तीपत्रके, फलक, पोस्टर, होर्डिंग, सरकारी गाड्यांचा वापर, खाजगी वृत्तवाहिन्या, पेड न्यूज, समाज माध्यमे, प्रचार फेऱ्या, मिरवणुका, ध्वनिक्षेपक गैरवापर, प्रचार संपल्यानंतर प्रचारासाठी आलेल्या व्यक्तींनी हद्दीमध्ये वास्तव्य करणे, मतदानाच्या दिवशी वाहनांचा वापर इत्यादी प्रकारच्या तक्रारी निवडणूक आयोगाला पाठवता येणार आहेत. ॲपच्या माध्यमातून उमेदवारासंबंधीच्या आचारसंहिता भंगाच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे दाखल करता येणार आहेत. या ॲपद्वारे तक्रार केलेल्या तक्रारदाराची माहिती गुप्त ठेवण्यात येणार असून तक्रारींवर झालेल्या कारवाईचा अहवाल तक्रारदारास ॲपमार्फत दिसणार आहे. तसेच प्लेस्टोअरवरही सिटीझन ऑन पॅट्रोल या नावाने हा ॲप उपलब्ध आहे.